अंधार लय पण. हाय, हॅलो, नमस्कार. रोहिणी गायकवाड ब्लॉग चॅनलच्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. चला, आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर गुरुपौर्णिमा म्हणजे आपले आता कोणाचे गेनमाळ करतात ते गुरु, आपले शिक्षक आपले गुरु, आपले आई वडील आपले गुरु, आपल्यापेक्षा जे मोठे असतात ते आपले गुरु असतात. त्यांना फुल द्यायचं, पाया पडायचं. आता माझ्या सासूबाई पण त्यांना गुरु आहे. हाय विजया, हाय, कशा आहे तुम्ही? चला तर म्हणलं आज थोडा वेळ आहे आणि घरी आहे. आता आले देवावरून. तर हा ब्लॉग तुम्हाला उद्या बघायला भेटेल. खूप छान ब्लॉग येणार आहे. देवाला मी गेली होती, आज गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळे निवांत. हो, निवांत आहे का? बरोबर. आणि माझी पण आहे पौर्णिमा, म्हणजे माझी पौर्णिमाच असते आणि गुरुपौर्णिमा म्हणजे एकदम चांगलं. तर उद्याचा ब्लॉग खूप छान येणार आहे व्हिडिओ. तर आम्ही गेलतो देवाला, तर देवाला गेलेला तो व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. जर तुम्हाला बघायचा असेल तर ह्या चॅनलवर रोहिणी गायकवाड ब्लॉग चॅनलला जायचं आणि तो व्हिडिओ बघायचा. कारण ना आजकाल माझे ब्लॉग येत नाहीत, तर खूप म्हणजे कामं असतात, हे असतात, ब्लॉग काढायला वेळ भेटत नाही. कोण कोण आले बघा. त्यामुळं काय चांगलं असेल तर रोजचं काय दाखवणार हो, आणि मोबाईल धरायला ते कोणच नसतं. त्यामुळं एक माझा बड्डेचा पण आलेला आहे बघा ब्लॉग, ज्यांनी कोणी बघितला नसेल तर त्यांनी जाऊन बघा कसा केक वगैरे काय काय चाललंय. मग काय नाही बघा, निवांत चाललंय एकदम. आज तर निवांत चाललंय. आज रविवार आहे आणि आज जास्त काय नाही, म्हणजे काम काम तर पटपट उरकली आणि जाऊन आलो देवावरनं. मग बाकीचे का नाही बोलत दुसरे. लाईक करा पण बरं का. चला अंदाज पंचवीस म्हणलं चला आज लाईव्हवर जाऊ, काही सांगितलं नव्हतं काही नाही.
तुमचं काय चाललंय? पाऊस कुठे गेलता? बाळूमामाच्या मठात गेलतो, बाळूमामाचं मंदिराचं दर्शन घेतलं आणि स्वामी समर्थाच्या पण पाया पडून आलो. साईबाबाचं मंदिर होतं पण पोरांना पाया पडायला सोडलं, पण थोडंसं काम होतं ते आम्ही काम करून आलो आणि नंतर मग लांबूनच बाहेरूनच पाया पडलो नाही का. खूप गर्दी होती तिथं. आज गेल्यापासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला तो ब्लॉकमध्ये दिसेल नाही का बघायला. पोरांनी मला गुलाब दिलं, पाया पडली दोघं पण समर्थ दिली. आपल्या पण बघा घरात स्वामी समर्थ. आता विजला बरं का दिवा, आता दिवसभर थोडाच त्याला वाराला येते. पूजा वगैरे झाली आहे स्वामी समर्थ. इंस्टाग्रामवर नाही का? इंस्टाग्रामवर माझे अकाउंट आहेत पण मला वेळच भेटत नाही, रील्स काढत नाही आता. माझे अकाउंट आहेत इंस्टाग्रामला. आणि हे जे मी ब्लॉग व्हिडिओ बनवते ते इंस्टाग्रामला नाही टाकते. असं इंस्टाग्रामचं ते पहिलं माझं होतं म्हणजे नाही का, मी नवीन एक खोललं, परत जुनं होतं, परत ते जुनं मला त्या मोबाईलमध्ये घेता आलं नाही नवीन हे झाल्यानंतर. तुमचं झालं का जेवण? लाईव्ह नाही. हा नाही, लय दिवसात ना आलं ना मग नाही येत, म्हणजे कळतच नाही ना. हो, लय दिवसात ना आलं ना मग त्यांना काय कळत नाही, म्हणजे आधी सांगितलं. नेहमी नेहमी घेत नाही ना लाईव्ह, असं डायरेक्टच चालू करते मी. डायरेक्टच जेवढी येईल तेवढी येईल, नाही येईल तेवढी नाही येईल. आणि नंतर मग काय करतात मग बघतात नंतर.
आणि आले तर लगेच जातात, त्यामुळं म्हणजे काय नाही बोलत आता कोणाला काय बोलायचं. कोण हो?
नुसतं गाणं बोलते का?
तुम्हीच सांगा आता तुमची ओळख. मला वाटतं इंस्टाग्रामला तुम्हाला बघितलं सा, इंस्टाग्रामची I D आहे ना तुमची? इंस्टाग्रामची I D इंस्टाग्राममध्ये बहुतेक बघितलंय तुमचं नाव. अहो इंस्टाग्रामला मग तुम्ही सांगा आता बघा, एकाच नावाचे कितीतरी लोक असतात. आता रोहिणी गायकवाड सर्च करा, कितीतरी रोहिणी गायकवाड येतात.
दाखव मोबाईल, मोबाईल दाखव माझे. हॅलो,
इंस्टाग्रामलाच आहे ना?
झालं बाई काम. काय अजून
हा हा, अच्छा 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 अच्छा. मग तेच मी बोलते ना केव्हाच, मग ती इंस्टाग्रामच्या I D वरतीच बघितलं.
अजून वेळ बोल.
आज कस काय वर व्हिडिओ बघत जावा आणि लाईक पण करत जावा.
मी टाकतो काय काढू? मीठ नाही वाटतं. कशात?
चला मग, पोरं चाललंय, पोरांचं चाललाय उद्योग
नाही
आणि काय फराळाचं करायचंय.
टाका.
नाही हो, कामात ना म्हणजे नाही नाही. ती मोबाईल आहे ना, खरं त्या मोबाईलमध्ये I D होती तुमची बघितलेली मी, पण तो मोबाईल ॲक्च्युली बंद पडलाय, असं झालाय विषय. त्यामुळं काहीच नाही इंस्टाग्रामला बघता येत तुम्हाला, व्हिडिओ बघ दिसत नाहीत, बघता येत नाही.
हे किती झालं शिल्लक इथं?
काय नाही.
एक पण नाही झालं. उघड उघड उघड. दोन थांब जरा, थांब, बंद केलं, बंद करा तुम्ही.
एक करतो ना हॅलो.
हो, चालू आहे, चालू आहे, चालू आहे. चालू केलेला आहे तो, म्हणजे बंद म्हणजे आठ दिवस तर बंद होता तो, चालू केलेला.
नाही येतो तेवढा तरी.
तो नंबर चालूच आहे.
दादा बघा गायडिंग करतोय आणि मी बनवतो. हे हे असं काय झालंय?
चला तर बाय, मग करून घ्या तुम्ही पण जेवण. आणि गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
हा बोल ना. नाही बोल, काय म्हणतो?
आज नको, मंगळवारी, मंगळवारी करा, मंगळवारी. आज नको.
अरे झालं माझं, बोल काय बोल.
बरं चालेल, एक दोन मिनटंच माझ्याकडे वेळ आहे. चालेल चालेल, आज चालेल, दोन मिनटं फक्त.
ममता, मी, दादा.
मी आता लाईव्ह बंद करते मी.
हा बोल.
बरं बरं, ठीक ठीक आहे.
अर्ध्या तासात, अर्ध्या तासात.
टमाटर दे का अजून?
अरे हाय. तू बोल, काय बोल.
कुठलं चांगलं
तुला म्हणलं होतं
तडका मार.
येतो का तुझा आवाज?
अरे, एक मिनटं.